नमस्कार, आपला सुरू आहे सप्तचक्र हीलर कसं बनायचं याविषयीचा कोर्स आणि आज आपण अतिशय महत्त्वाच्या टप्प्यावर येऊन थांबलेलो आहोत आणि तो टप्पा आहे ॲट्युनमेंटचा. कारण की तुम्ही ज्यावेळेला असे स्पिरिच्युअल कोर्सेस करता, ज्यावेळेला एनर्जी असणारे जे काही कोर्सेस करता त्यावेळेला attunement हा महत्त्वाचा भाग असतो. ॲट्युनमेंटचा एक अर्थ असा होतो की दीक्षा देणं, म्हणजे आपण कोणाकडे शिकलेलो आहोत तर त्या एनर्जीविषयी संपूर्ण ज्ञान आपल्या मनाला, आपल्या बुद्धीला जे झालेलं आहे त्याचबरोबर त्याची दीक्षा घ्यावी लागते आणि दीक्षा घेतल्यानंतर आपण ते ज्ञान जे आहे ते इतरांना देऊ शकतो किंवा त्या ज्ञानाचा वापर जो आहे तो आपण इतरांना बरं करण्यासाठी आपण करू शकतो. तर attunement अतिशय महत्त्वाचा मुद्दा आहे, महत्त्वाचा भाग आहे जो आज आपण करणार आहोत. आणि यूट्यूबच्या या सगळ्या माध्यमातून कदाचित आपण पहिले असू की आपण हे attunement यूट्यूबवर देणार आहोत. तर हा सगळा प्रवास तुम्हाला खूप छान वाटला असेल, खूप छान झाला असेलच, कारण की तुम्हाला अजून एक काम करायचं आहे ते म्हणजे आपल्याला पहिल्यापासून सगळे जे व्हिडिओ आहेत आपल्या सप्तचक्र हिलिंगचे ते तुम्हाला पाहायचे आहेत आणि त्याच्यामधून तुम्हाला अजून आपलं ज्ञान, आपली माहिती वाढवायची आहे आणि त्यानंतर मग तुम्हाला इतरांना देखील हील करायचं आहे, इतरांना ट्रीटमेंट तुम्हाला द्यायची आहे. तर त्यासाठी attunement अतिशय महत्त्वाचा भाग असतो जो आज आपण पाहणार आहोत. तर ॲट्युनमेंटसाठी तुम्हाला एक गोष्ट करायची आहे आणि ती गोष्ट म्हणजे की तुम्हाला attunement शक्यतोवर सकाळी चार ते सात याच वेळेमध्ये तुम्हाला घ्यायची आहे. हा व्हिडिओ तुम्ही पूर्ण पाहून घ्या, याच्यामध्ये जे काही तुम्हाला इन्स्ट्रक्शन देणार आहे ते सगळे तुम्ही पहा आणि तुम्हाला जेव्हा attunement घ्यायची आहे त्यावेळेला तुम्हाला सकाळी चार ते सात याच वेळेमध्ये तुम्ही बसा आणि जे काही तुम्हाला सांगणार आहे ते शांतपणे तुम्ही फक्त ऐकायचं आहे आणि त्याच्या माध्यमातून आपल्याला attunement घ्यायची आहे. ते सगळे इन्स्ट्रक्शन्स आपण तुम्हाला या व्हिडिओमध्ये देणार आहोत. तर करायचं असं आहे की तुम्ही attunement घेण्यापूर्वी तुम्हाला एक ग्लास पाणी प्यायचं आहे. जेवढं तुम्ही पाणी पिऊ शकता तेवढं एक ग्लासभर पाणी प्यायचं आहे. स्वच्छ आसन घ्यायचं आणि आपला चेहरा पूर्वेकडे आला पाहिजे अशा पद्धतीने बसायचं आहे. घरामध्ये कुठलीही जागा तुम्हाला प्रेफरेबल जी असेल तिथे बसा, फक्त आपला चेहरा जो आहे तो पूर्व दिशेला आला पाहिजे एवढीच तुम्हाला फक्त काळजी घ्यायची आहे. त्यानंतर तुम्ही डोळे बंद करायचे आहेत आणि डोळे बंद केल्यानंतर तुम्ही असं इमॅजिन करायचं आहे का या विश्वामधली जी एनर्जी आहे त्या एनर्जीचा जो काय मी अभ्यास केला तो अभ्यास आता पूर्णत्वाकडे होतो आहे आणि याच्या माध्यमातून मी इतरांना जे काही हिलिंग देणार आहे, जी ट्रीटमेंट देणार आहे ती हिलिंगचा प्रवास माझा खऱ्या अर्थाने सुरू होतो आहे. आणि त्यानंतर डोळे बंद तुमचे असणार आहेत, एक हलकं स्माईल चेहऱ्यावर आणायचं आहे, तीन वेळेला दीर्घ श्वास घ्यायचा आहे.
तीन वेळा दीर्घ श्वास घ्या आणि श्वास सोडायचा आहे. त्यानंतर आपलं संपूर्ण लक्ष आपल्या मूलाधार चक्रावरती केंद्रित करायचं आहे. मूलाधार चक्र लाम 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 लाम. आता आपलं लक्ष स्वाधिष्ठान चक्रावर केंद्रित करा. वाम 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 वाम. आता आपलं लक्ष मणिपूर चक्रावर केंद्रित करा. राम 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 राम. अजून वरती या. हृदय चक्रावरती लक्ष केंद्रित करा. याम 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 याम. कंठ चक्रावरती लक्ष केंद्रित करा. हम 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 हम. आज्ञा चक्रावरती लक्ष केंद्रित करा. ओम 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 ओम. संपूर्ण लक्ष सहस्त्रार चक्रावरती केंद्रित करा. ओम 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 ओम. तुमच्या संपूर्ण शरीराला विश्वातली attunement मिळते आहे, दीक्षा मिळते आहे, ती इमॅजिन करा.
तुमची स्पायनल कॉर्ड, मेरुदंड जो आहे तो एनर्जीने भरला गेलेला आहे. तुमचं शरीर जे आहे ते शरीर संपूर्णपणे आता ऊर्जेने भरून निघालेलं आहे. एक चेहऱ्यावरती हलकं स्माईल आणा. तुमचं संपूर्ण शरीर तुम्हाला हलकं झाल्यासारखं वाटेल. तळहात, तळपाय थोडे उष्ण जाणवतील, ते जाणवू द्या. आता लहान मुलांची टाळू ज्या ठिकाणी असते त्या ठिकाणामधून एक एनर्जी तुमच्या शरीरामध्ये प्रवेश करते आहे असं इमॅजिन करा. मी ह्या विश्वाची एनर्जी ह्या ॲटोनमेंटच्या माध्यमातून तुमच्या शरीरामध्ये प्रसारित करतो आहे. रे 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 रे. शांतपणे बसून राहा. आत्तापर्यंत जो जो काही अभ्यास आपण केला असेल सप्तचक्रांचा तो एकदा आठवा. ओ शांतपणे बसून राहा. जेवढा वेळ तुम्हाला बसायचा आहे शांत बसा. मनातल्या मनामध्ये आपल्या कुळदेवीचं नाव घ्या, गणपती बाप्पाचं नाव घ्या, आपल्या गुरूंचं नाव घ्या, प्रार्थना करा, आपल्या आईवडिलांचं स्मरण करा, प्रार्थना करा की तुमच्या आशीर्वादाने ही विश्वातली ऊर्जा मला मिळालेली आहे. मी धन्य आहे, मी धन्य आहे, मी धन्य आहे. आता माझं शरीर दुसऱ्यांना ऊर्जा देण्यासाठी, हिलिंग करण्यासाठी आता सक्षम झालेलं आहे, आता सक्षम झालेलं आहे, आता सक्षम झालेलं आहे.
पूर्ण इमॅजिन करा. शांत बसा. जेवढ्या वेळ शांत बसता येईल तेवढ्या वेळ शांत बसा. झाल्यानंतर फक्त आपले दोन्ही हात आपल्या डोळ्यावर ठेवा. तळहातांना तळहात घासू नका, डोळ्यावर ठेवा. थोडा वेळ आपल्या तळहातांकडे पहा. तळहातांना सांगा की आत्ता माझ्या शरीराबरोबर तळहातांना देखील attunement मिळालेली आहे. माझे हात आता यापुढे हिलिंग करण्यासाठी समर्थ आहेत. आपल्या हाताकडे पहा, बराच वेळ पहा. एक चेहरा हलकं स्माईल आणा आणि मग नमस्कार करा. तर तुम्हा सर्वांना या attunementच्या आणि हा हीलर कोर्स जो आहे सप्तचक्राचा तो पूर्ण झाला त्याबद्दल शुभेच्छा. जेवढं काही मला शिकवण्यासारखं होतं, सांगण्यासारखं होतं ह्या कोर्समध्ये, हे ज्ञान मी तुमच्यापर्यंत पोहोचवलेलं आहे. जर कोणाला वैयक्तिक attunement घ्यायची असेल ऑनलाईन पद्धतीने तरी तुम्ही आम्हाला या नंबरवरती संपर्क करू शकता. आपण अल्प फीमध्ये attunement देण्याचा प्रयत्न करतो आहे, जेणेकरून सर्वांना शक्य झालं पाहिजे. त्याचबरोबर या ठिकाणी हा कोर्स जो आहे हा पूर्ण होतो आहे, पण पुढचे दोन किंवा तीन व्हिडिओ आपले येणार आहेत आणि त्यापैकी काही प्रश्नांची उत्तरं आहेत, त्या प्रश्नांची उत्तरं मी तुम्हाला याच माध्यमातून, याच हिल हिलिंग संबंधित कोर्समधून तुम्हाला देणार आहे. तर हा attunementचा व्हिडिओ कसा वाटला हे नक्की सांगा. जास्त वेळ घेत नाही, कारण की attunement घेतल्यानंतर आपल्याला खूप शांत राहावंसं वाटतं. केव्हाही करा attunement, फक्त सकाळी चार ते सात याच दरम्यान करा. नंतर आरामात उठून तुम्हाला पाणी प्यायचं आहे, वॉशरूमला जायचं असेल तर वॉशरूमला जायचं आहे. तर जेव्हा तुम्हाला वाटेल त्यावेळा करा. हा व्हिडिओ अगोदर दोन तीन चार पाच वेळेला पाहून घ्या आणि नंतर तुम्हाला फक्त कानामध्ये कॉर्ड लावून डोळे बंद करून attunement घ्यायची आहे. हा व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा. चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल करून ठेवा, बेल आयकॉनवर क्लिक करा, म्हणजे पुढचा प्रत्येक व्हिडिओ तुम्हाला पाहता येईल. जे काही मी तुम्हाला शिकवलं ते परमेश्वराच्या, श्रीकृष्णाच्या, शंभूशंकराच्या चरणी मी अर्पण करतो आणि या ठिकाणी थांबतो. श्रीकृष्णार्पणमस्तू. श्री सांब सदाशिव चरणार्पणमस्तू. ओम नमः शिवाय. धन्यवाद.